गोडे यांच्या हस्ते श्रीफळ देण्यात येत आहे.
इकडे बघा हो.
त्यांनी त्याचा स्वीकार करावा. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संत सेना महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हर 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 हर
महादेव. महादेव.
तेव्हा सर्व वारकऱ्यांना पुन्हा सूचना आहे, तिथून पुढे गर्दी भरपूर आहे. चोपदारांनी सांगितल्याप्रमाणे रांगेत जायचं. पांढरी पट्टी आहे, त्याच्या पट्टी वरून जायचं नाही. या ठिकाणी हा घागरगाव फाटा, या ठिकाणी वारकऱ्यांचा नाश्ता झालेला आहे आणि इथून आता दिंडी प्रस्थान होत आहे. आजचा मुक्काम गलंडवाडीमध्ये आहे. गलंडवाडीचं वैशिष्ट्य असं आहे की प्रत्येक वारकऱ्याला त्या ठिकाणी स्वतंत्र स्वयंपाक, कुणी एकत्र स्वयंपाक करत नाही. स्वतंत्र प्रत्येकाच्या घरी 10, 5 काय जशी लागतात तशी लोक या ठिकाणाहून घेऊन जातात. त्या गावाची अनेक वर्षापासूनची ही परंपरा आहे. त्या गावा आदर्श असं गावाचा पुरस्कार मिळालेला आहे आणि या आदर्श गावाकरता आपण सगळ्यांनी सहकार्य करायचं. कुठल्याही प्रकारची त्या परिसरामध्ये घाण करायची नाही आणि रस्त्याने चालताना सर्वांना पुन्हा एकदा सूचना आहे, परत परत या ठिकाणी सांगण्याची पाळी येऊ देऊ का. आपण रांगेत चालायचे. समोर जाणाऱ्या दिंड्या आपण पाहतात, या ठिकाणी कशा प्रकार या ठिकाणी दिंड्या जातात त्या पद्धतीने आपण जायचे. एवढी सर्व वारकऱ्यांना संत सेना महाराज दिंडीच्या वतीने प्रार्थना. धन्यवाद. चला बोला पुंडलिका.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. संत तुकाराम महाराज की जय. संत सेना महाराज की जय. ऐका टाळकरी, केंद्रकरी, टाळकरी आणि.